नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे.
मित्रांनो, श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. वंशवृद्धी, मुलांच्या सुखसमृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी, तसेच ज्या स्त्रियांची मुले अल्पायुषी ठरतात किंवा जिला अपत्यसुख लाभत नाही अशा स्त्रिया पिठोरीचे व्रत ठेवतात. म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात. ज्या संस्कृतीत गुरुची पूजा होते, प्राण्यांची पूजा होते, इतकेच काय पण निर्जीव वस्तूंची देखील पूजा होते, ती संस्कृती मातेला कशी विसरेल? अशा या मातृत्वाचा गौरव करण्याचा, स्मरण करण्याचा दिवस म्हणजेच मातृदिन म्हणजेच पिठोरी अमावस्या होय.
त्यानुसार यंदा श्रावणी अमावस्या प्रारंभ होणार आहे बावीस ऑगस्ट रोजी दुपारी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांपासून आणि अमावस्या तिथी समाप्त होणार आहे तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून सदतीस मिनिटांनी. बावीस ऑगस्टला अमावस्या मध्यान्ह काळात आहे, त्यामुळे याच दिवशी पिठोरी अमावस्या साजरी केली जाईल.
या सणामागची पौराणिक कथा अशी आहे की विदेहा नावाच्या स्त्रीला दरवर्षी श्रावण अमावस्येला एक मूल होत असे व ती लगेच मृत्युमुखी पडत. असे कंटिन्यू सात वर्षे झाल्यानंतर पतीने तिला तिच्या नवजात अर्भकाच्या शवासकट घराबाहेर हाकलून दिले. तेव्हा तिने जंगलात जाऊन कठोर तपश्चर्या केली. चौसष्ट देवतांनी तिला दर्शन दिले. तिने त्यांना आपले दुःख सांगितल्यावर तुझी मुले जगतील असा योगिनींनी तिला वर दिला. पुढे ती पुन्हा घरी आली. विदेहावर प्रसन्न झालेल्या देवतांच्या कृपेमुळे तिला दीर्घायुष्य असे आठ पुत्र झाले. मग त्या स्त्रीने आपल्या चौसष्ट योगिनींची पूजा केली. अशा प्रकारे संतती रक्षणासाठी चौसष्ट देवतांच्या पूजनाबरोबरच स्त्रीला स्वतःच्या सामर्थ्याची व मर्यादाशीलतेची जाणीव पिठोरी अमावस्या करून देते. म्हणून ही अमावस्या महत्त्वाची आहे. हे व्रत फक्त सुवासिनी स्त्रिया करतात. श्रावण अमावस्येच्या दिवशी दिवसभर उपवास करून संध्याकाळी आठ कलशांवर आठ मातृका म्हणजेच देवीची रूपे ठेवून चौसष्ट योगिनींची पूजा करावी. पिठोरीची कहाणी वाचावी किंवा ऐकावी. पूर्वी पूजेच्या मूर्ती पिठाच्या करीत, अलीकडे त्यांची छापील छायाचित्रे मिळतात. आपल्यासाठी सौभाग्य आणि विशेषतः मुलांसाठी निरोगी आरोग्य, सुखसंपत्ती मागून त्यांच्यासाठी प्रार्थना करतात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थांचाच नैवेद्य दाखवण्यात येतो. म्हणून या दिवसाला पिठोरी अमावस्या असे नाव पडले असणार. भेदाने घातलेली तांदळाची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य. तसेच नैवेद्याला वालाचं बेरडं, माठाची भाजी, पुऱ्या, साटोरी आणि वडे तयार करण्यात येतात. पूजा करून झाल्यावर पूर्णाची आरती करतात. खिरीच्या वाटीवर पुरी झाकतात. नंतर पूजा करणारी स्त्री ते आपल्या खांद्यावरून मागे नेत अतिथी कोण असे विचारतात.
एक एक मुलांनी मागून येऊन उत्तर द्यायचे सर्व अतिथी मीच आणि एक पुरी घ्यायची. अखेर आईने त्या सगळ्या मुलांना खीर व पुरणाचे पक्वान्ने खायला घालायची. अशा प्रकारे पूजा पूर्ण करतात. या दिवशी सवाष्णही जेवावयास घालतात. अशा रीतीने स्त्रीला सौभाग्य व तिच्या मुलांना दीर्घायुष्य, आरोग्य देणारी ही अमावस्या आहे. समाजात स्त्रियांचे महत्त्व समजण्यासाठी घरोघरी भाऊबीज, रक्षाबंधनाप्रमाणे मातृदिन साजरा झाला पाहिजे. जी माता आपल्याला मायेने, त्यागाने, ममत्वाने मुलांची, घरादाराची सेवा करते तिच्याविषयी योग्य ती जाणीव समाजाला होऊन तिच्याप्रती आदर व्यक्त झालाच पाहिजे. आई ही केवळ मुलांचीच नव्हे तर त्यांच्या संस्कारांचीही जननी आहे. आई ह्या दोन अक्षरी छोट्याशा शब्दात विश्वाला गवसणी घालण्याचे अतूट सामर्थ्य आहे. वात्सल्य व त्यागाची मूर्ती म्हणजेच आई होय. अशी ही आई एखाद्या देवतेपेक्षा कमी नाही. म्हणूनच तिला माऊली असे आदराने म्हटले जाते. त्या माऊलीला माझा शतशः प्रणाम.
मित्रांनो, शेतकऱ्यासाठी सदैव कष्ट करणाऱ्या बैलाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ग्रामीण भागातील लोक पोळा या सणाला खूप महत्त्व देतात. शेतकऱ्याचा सखा, सोबती, प्रत्येक सुखदुःखात सहभागी असणारा, धन्यासाठी वर्षभर राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला बैलपोळा साजरा केला जातो. श्रावण अमावस्येला पोळा साजरा करण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्राच्या काही भागात पोळा हा सण दोन दिवस साजरा केला जातो. बैलपोळा म्हणजेच पहिल्या दिवसाला मोठा पोळा आणि दुसऱ्या दिवसाला लहान मुले लाकडाचे नंदीबैल सजवतात. याला तान्हा पोळा असे देखील म्हणतात. विदर्भातील शेतकरी या सणाला खूप महत्त्व देतात, कारण विदर्भातील शेती बैलांवर जास्त अवलंबून आहे. त्यामुळे पारंपरिक दृष्टीने बैलपोळा हा सण बैलांनी शेतीमध्ये केलेल्या मदतीसाठी त्यांचे आभार मानण्यासाठी साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ती बैलपोळ्यांच्या दिवशी मातीच्या बैलांची पूजा करतात. बैलपोळा हा शेतकरी वर्ग मोठ्या आनंदाने व उत्साहाने दरवर्षी साजरा करीत असतो. बैल शेतीच्या कामात खूप मदत करतात. बैल म्हणजे शेतकऱ्यांचा मित्रच आहे. आजकाल शेतीसाठी ट्रॅक्टर वापरतात, पण पुरातन काळापासून शेतीची अवघड कामे जसे की नांगरणी, वखरणी तसेच वाहतूक बैलांच्या साहाय्याने केली जात असे. पूर्वीच्या काळी मोटर गाड्या नव्हत्या, तेव्हा दूरच्या गावी तालुक्याच्या ठिकाणी जायचे असेल तर बैलगाडीचाच उपयोग होत होता. अगदी नव्याने लग्न झालेल्या जोडप्यांची वरातसुद्धा बैलगाडीतूनच काढली जात असे. या काळात बैल शेतकऱ्यांच्या आयुष्याशी खूप जोडून होता. बैलांच्या मदतीसाठी त्यांचे आभार मानण्यासाठी बैलपोळा हा सण साजरा केला जातो.
मित्रांनो, पावसाळ्यातील पेरणी संपल्यानंतरच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीस बैलपोळा साजरा केला जातो. महिला घरामध्ये मातीच्या बैलांची पूजा करून पिठवळ्याची पूजा करतात. तसेच या दिवशी गोडधोड नैवेद्य बैलांना खाण्यासाठी पुरणपोळी, करी, भजे यासारखे वेगवेगळे पदार्थ बनवतात. शेतकरीही आपल्या शेतातील राबणाऱ्या बैलांना वेगवेगळ्या पदार्थांचे पक्वान्न खाऊ घालतात. तसेच त्यांची चांगल्या पद्धतीने आंघोळ करून सजावटही करतात व त्यांची संध्याकाळी पूजा करतात. बैलपोळा सण साजरा करताना सणाच्या निमित्ताने एक दिवस तरी बैलाची पूजा करून नांगरापासून त्याला दूर ठेवले जाते. पोळ्याच्या दिवशी बैलाला शेतीचे कोणतेही काम करू देत नाहीत. या दिवशी त्याला उटणे लावून मालिश करून स्नान घालतात. वेगवेगळ्या प्रकारे त्यांना सजवले जाते. त्यांना रंगबिरंगी वस्त्रांनी, दागदागिन्यांनी सजविण्यात येते. बैलपोळा सणाच्या दिवशी बैलांना नदीवर नेऊन त्यांना आंघोळ घातली जाते. नंतर त्यांना चारा देऊन घरी आणतात. बैलांच्या खांद्याला तुपाने किंवा हळदीने शेकतात. त्याला खांद शेकणे असेही म्हणतात. तसेच त्याच्या पाठीवर विविध नक्षीकाम केलेली झूल चढवतात आणि सर्व अंगावर ठिपके देऊन शिंगांना बाशिंग बांधतात. काही शेतकरी आपल्या बैलांच्या पाठीवर रंगकाम करून त्यांना सजवतात. तसेच बैलाच्या शिंगाला बाशिंग बांधून छनछन आवाज करणाऱ्या घुंगरांच्या माळा घातल्या जातात. पायात चांदीचे तोडे घातले जातात. प्रत्येक शेतकरी आपल्या बैलांना सगळ्यात सुंदर सजविण्याचा प्रयत्न करतो. या दिवशी बैलाची निगा राखणाऱ्या घरगड्यास नवीन कपडे घेतले जातात आणि मग गावात बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. हे दृश्य पाहून मन खूपच आनंदी होते व बळीराजा देखील आनंदी होतो. मित्रांनो, आजकाल बैलांच्या सजावटीच्या स्पर्धा असतात. यात मोठी बक्षिसे सुद्धा असतात. बैलाच्या सजावटीसाठी होणाऱ्या स्पर्धा आणि बक्षिसांसाठी शेतकऱ्यांनी केलेले प्रयोग हे सारे पाहून असे वाटते की माणसाने हा सण देखील आपल्या फायद्यासाठीच बनवून घेतला आहे. तसे आजकाल शेतीमध्ये नवनवीन उपकरणे उपलब्ध झाली आहेत. त्यामुळे शेतीमध्ये बैलांचा वापर फक्त गरीब शेतकरीच करतात. पण हे पर्याय नसल्यामुळे वाढत्या तांत्रिक उपकरणामुळे हळूहळू शेतीच्या कामामध्ये बैलांचा वापर कमी होऊ लागला आहे आणि बैलपोळ्याची ही परंपरा नावापुरती राहू शकते. मित्रांनो, बैलपोळ्याविषयी एक कथा आहे. जेव्हा प्रभू विष्णू हे कृष्णाच्या रूपात धर्तीवर आले होते तेव्हापासून कृष्णाचा मामा कंस भगवान कृष्णाचे प्राण घेण्याचे प्रयत्न करत होता. कंसाने एकदा कृष्णाचा वध करण्यासाठी असुर पाठवले होते. एकदा मामा कंसाने पोलासूर नावाचा राक्षस कृष्ण भगवानचा वध करण्यासाठी पाठवला होता. तेव्हा कृष्णाने त्याचा वध करून सर्वांना चकित केले होते. तो दिवस श्रावण अमावस्येचा होता, म्हणून या दिवसाला पोळा म्हणू लागले. या दिवशी पिठोरी अमावस्या देखील असते.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.